मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यात उरण इथे पोलीस यंत्रणा, विद्यार्थी आणि नागरिक यांच्या संयुक्त विद्यमाने नशामुक्त जनजागृती फेरीचं आयोजन. शिक्षक, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, पोलीस कर्मचारी यांनी नोंदवला उत्स्फूर्त सहभाग. भारताचा माजी क्रिकेटपटू आणि श्रीरामपूरचा सुपुत्र झहीर खान यांनी सहकुटुंब शिर्डी येथे येऊन घेतलं श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन. संस्थानाच्या वैद्यकीय निधीसाठी पाच लाख रुपयांची देणगी केली अर्पण. चंद्रपूर जिल्ह्यात नमो नेत्र संजीवनी आरोग्य अभियान अंतर्गत घेण्यात आली चाळीस शिबिरं, एकूण पाच हजार सातशे दहा रुग्णांची करण्यात आली तपासणी. मौजा कुरोडा येथील जमिनीच्या प्रकरणात न्यायालयाच्या स्पष्ट आदेशाची अंमलबजावणी न झाल्यानं चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावतीचे तहसीलदार आणि नायब तहसीलदार निलंबित. वन्यजीव सप्ताहानिमित्त नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यातल्या इस्लामपूर वनपरिक्षेत्राअंतर्गत सहस्रकुंडच्या एकलव्य निवासी इंग्लिश शाळेमध्ये शालेय विद्यार्थ्यांना जंगल आणि वन्यजीव संवर्धनाबाबत मार्गदर्शन करून साजरा झाला वन्यजीव सप्ताह. बुलडाणा जिल्ह्यात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या सेवा सप्ताह पंधरवड्यात स्वस्थ नारी सशक्त परिवार आणि भाजपाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात तीन हजार दोनशे तेहतीस आरोग्य शिबिरांमध्ये दोन लाख बेचाळीस हजाराहून अधिक नागरिकांनी घेतला आरोग्य सेवेचा लाभ. ग्रामीण कादंबरीकार बाबाराव मुसळे यांच्या हस्ते अभिजात मराठी भाषा सप्ताहाचं वाशिमच्या जिल्हा ग्रंथालय कार्यालयात उद्घाटन. आणि चंद्रपुरात व्यसनमुक्त भारतासाठी समर्पण ध्यान योग शिबिराचं आयोजन. पालकमंत्री डॉक्टर उईके यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि नागरिकांनी घेतला सहभाग. आता वळूया क्रीडा जगताकडे. अहमदाबाद इथे सुरू